नमस्कार रसिको, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला निघाल्या आहेत पंढरीच्या वारीला आणि त्यानिमित्तानं वारीतला आनंद मी या गीतातून साजरा करणार आहे. गीताचे शीर्षक आहे पडे गळून मीपणा. गीत माझे स्वरचित आहे. गीत संपूर्ण ऐका. गीत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका. संत निघालेत सारे वाहे भक्तिमय वारे, संत निघालेत सारे वाहे भक्तिमय वारे, बाई ग पंढरीच्या वाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. मिळूनी वसंत संग सुराने गातो अभंग, चढे भजनाला रंग जाई शहारुणी अंग, उसळते भक्तीची वलाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. भाळावरी गोपीचंदा बुक्का शोभे अष्टगंध, भाळावरी गोपीचंदा बुक्का शोभे अष्टगंध, संता विठ्ठलाचा छंद चालती पाऊले मंद, चढती अवघड दिवे घाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. वाजतोय टाळवीणा नाद घुमतो गगना, वाजतोय टाळवीणा नाद घुमतो गगना, मंत्रमुग्ध करी म्हणा पडे गळून मीपणा, पडता मृदुंगावर थाप लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. भक्ती शक्ती एक झाल्या विठ्ठल नामी रंगल्या, भक्ती शक्ती एक झाल्या विठ्ठल नामी रंगल्या, ज्ञानोबा तुकोबा संग पालखीत त्या दंगल्या, ज्ञानोबा तुकोबा संग पालखीत त्या दंगल्या, तुडवती हर्षाने वाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. संत निघालेत सारे वाहे भक्तिमय वारे, संत निघालेत सारे वाहे भक्तिमय वारे. बाई ग पंढरीच्या वाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट लई देखणा, देखणा तो थाट. धन्यवाद.